डेंटल इम्प्लांट. जेव्हा दाताच्या कमतरतेला कृत्रिम दातांनी भरलं जातं तेव्हा त्या प्रक्रियेला डेंटल इम्प्लांट असं म्हणतात. दात वाचवण्यात डेंटल इम्प्लांट अतिशय प्रभावी ठरलंय. डेंटल इम्प्लांटची प्रक्रिया. जिथे implant बसवायचा आहे तिथे स्थानिक भूल देऊन ते ठिकाण बधीर केलं जातं. ती जागा बधीर झाल्यावर हिरडीवर त्या जागी एक लहानशी चीर पाडली जाते, जिथे implant बसवलं जाईल. खास हत्यारांच्या मदतीनं सॉकेट म्हणजेच एक छोटं छिद्र बनवलं जाईल, ज्यात हाडाला काहीही इजा होणार नाही याची काळजी घेतली जाईल. मग त्या सॉकेटमध्ये डेंटल इम्प्लांट ठेवलं जाईल, जे टायटेनियम नावाच्या धातूने बनवलेलं असतं. शेवटी जर गरज पडली तर त्या इम्प्लांटच्या संरक्षणासाठी तिथे टाके लावले जातात. जखम भरल्यानंतर इम्प्लांटवर आणखीन एक छिद्र बनवलं जातं आणि अबटमेंट नावाचा आणखीन एक घटक वर बसवला जातो. अबटमेंट वरच्या टोपीला म्हणजेच क्राऊनला आधार देण्यासाठी वापरला जातो.